अनिल बाहेकर हा तुमच्या समोर आपल्या तुमच्या रांगेमधलाच बसणारा विद्यार्थी आज इथं आलेला आहे. या खेळाडूने रायफल शूटिंग ओपन साईट प्रकारामध्ये पूर्ण संपूर्ण भारतामध्ये त्याचा दुसरा क्रमांक आलेला आहे. सर्व भारतातले जेवढे काही आपले राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत, या सगळ्या राज्यामधून रायफल शूटिंग स्पर्धेसाठी ते मध्य प्रदेश या ठिकाणच्या भोपाळ या त्यांचे त्या गावाला त्या गावाला त्यांच्या रायफल शूटिंगच्या स्पर्धा संपन्न झाल्या. आपल्या महाराष्ट्राच्या टीममध्ये या उत्कर्षाची निवड झालेली आहे आणि त्याला राष्ट्रीय स्तरावर सिल्वर मेडल त्याला प्राप्त झालेलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी महाराष्ट्र संघासाठी सुद्धा सिल्वर मेडल प्राप्त केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रासाठी. जे आपण महाराष्ट्र गीत आता म्हटलंय त्या महाराष्ट्रासाठी त्याने सिल्वर मेडल आणि ट्रॉफी ट्रॉफी एवढी मोठी आहे, त्याच्या हाईट एवढी त्याची ती एवढी मोठी ट्रॉफी त्याला महाराष्ट्राला प्राप्त झालेली आहे. आणि ती जी ट्रॉफी आहे राज्य शासनाच्या संभाजीनगरच्या ऑफिसमध्ये ती जमा करण्यात येते आणि वैयक्तिक मेडल त्याने आणलेलं आहे. ते एकदा टाळ्या एवढा हळू नाही, स्काउट गाईड क्लॅप गो. थोडीशी तुम्हाला माहिती देतो, तुम्हाला माहितीच आहे विद्यार्थी मित्रांनो, शालेय शासकीय स्पर्धा आहेत. या शालेय शासकीय स्पर्धेमध्ये याचे स्तर पहा कसे आहेत. तालुका स्तर तिथून जिंकावं लागतं, नंतर जिल्हा स्तरावर जिंकावं लागतं, त्याच्यातही पहिला दुसरा तिसरा क्रमांक वर जातो आणि मैदानी स्पर्धेमध्ये फक्त पहिला दुसरा घेतात आणि टीममध्ये फक्त फर्स्टवाले वर जातात. त्यानंतर विभाग स्तर असतो. विभाग स्तर अमरावती विभागातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ते आयोजित करण्यात येतात स्पर्धा, आपल्या पाच जिल्ह्यामधले विद्यार्थी त्या ठिकाणी येत असतात. त्यानंतर राज्यस्तरीय स्पर्धा होतात, यामध्ये सगळ्या विभागातले खेळाडू येतात, तेही नंबर आलेले खेळाडू येत असतात, त्यामध्ये सुद्धा याला सिल्वर मेडल प्राप्त झालेलं आहे. आणि मग ज्या ज्या खेळाडूंची रँक चांगली आहे असे महाराष्ट्राच्या संघासाठी त्यांची निवड करण्यात येते. त्यामध्ये आपल्या उत्कर्ष अनिल बाहेकर वर्ग आठवीचा खेळाडू, आपल्या आदर्श विद्यालयाच्या खेळाडूचा त्या टीममध्ये निवड झाली आणि निवड करूनच त्यांनी निवड जी केली ती अतिशय योग्य प्रमाणे केली आणि म्हणून त्याला मेडल प्राप्त झालेलं आहे, आपल्या महाराष्ट्राला ट्रॉफी प्राप्त झालेली आहे. आणि काही सतरा पॉईंटने त्याचं गोल्ड मेडल हुकलेलं आहे. तरी तो आता पुढच्या वर्षी येणाऱ्या पुढच्या जो बारावीपर्यंत तो आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याला हे जे मेडल मिळालेलं आहे हे तुम्हालाही मिळू शकतं. आणि त्या मेडलचं एक थोडक्यात महत्त्व सांगतो दोन ओळीमध्ये. तो तुमच्या समोर असणारा महाराष्ट्र शासनाच्या ज्या सेवा आहेत त्यामध्ये वर्ग एकचा क्लास वन ऑफिसर म्हणजे उपजिल्हाधिकारी तत्सम जे पदं असतात त्याचा तो आजच पात्र झालेला आहे. का टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
फक्त त्याला आता शिक्षण पूर्ण करायचं आहे. आणि आपल्या राज्यस्तरीय जे खेळाडू आहेत ज्यांना मेडल प्राप्त झालेले आहेत, हे क्लास टू किंवा क्लास थ्री त्याचे ते आजच दावेदार झालेले आहेत. फक्त शिक्षण पूर्ण करायचं आहे. भविष्यामध्ये आपला उत्कर्ष आणि आपले जेवढे काही मेडल प्राप्त झालेले विद्यार्थी आहेत, कोणी शिक्षणाधिकारी राहील, कोणी तहसीलदार राहील, कोणी उपजिल्हाधिकारी राहील, कोणी एस पी राहील, कोणी डी वाय एस पी राहील, ते इथंच येणार आहे स्टेजवर. तोपर्यंत आम्ही आता रिटायरमेंटच्या जवळ येऊ, त्यावेळेस ते इथं स्टेजवर येणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला समजेल की ते खेळामधून पुढे जाऊन किती मोठ्या पदावरती गेलेले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आता त्याची निवड होणारच आहे, कारण त्याचं कॉन्सन्ट्रेट, त्याचं सातत्य, त्याला त्याचे जे वडील आहेत अनिल बाहेकर सर यांचं मार्गदर्शन, वर्ग शिक्षकांचं मार्गदर्शन, आपल्या माननीय प्राचार्य गवले सर, उपप्राचार्य कुटे सर नाहीये, परंतु आपल्याला त्या खेळाडूंना निवड करण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्यामध्ये आवड निर्माण करणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम क्रीडा शिक्षकाचं असतं. प्रत्येक खेळाडूची क्षमता ओळखून आम्ही त्याला त्या त्या खेळामध्ये टाकत असतो. आपल्या विद्यालयामध्ये सुद्धा आता ते नेत्रा बेंडोले आहे, राज्यस्तरावर आपण छोटंसं स्क्वॅश कोर्ट आहे, जे राज्यस्तरीय स्क्वॅश कोर्ट असतं त्यापेक्षा पंचवीस टक्के दर्जाचा आपल्याकडे ओपन झालेला आहे. आणि यामध्ये आदित्य भवर हा सुद्धा भविष्यामध्ये नॅशनल आंतरराष्ट्रीय खेळाडू बनणार आहे. मागे सत्काराच्या कार्यक्रमामध्ये आपले आपल्याला पंधरा लाखाचा आठ लाख रुपये शासनाकडून आणि पंधरा लाख रुपये आपल्या आमदार निधीमधून मिळून आपल्याला पंधरा लाख रुपयाचे या ठिकाणी स्क्वॅशचे कोर्ट तयार होणार आहे आणि इथून राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू तयार होणार आहेत. हे सगळं यावर्षी आपल्या विद्यालयामध्ये जे प्राचार्य लाभलेले आहेत त्यांचं खूप आम्हाला मार्गदर्शन आहे, खेळाडूंना आहे. सरनं ज्या खेळाडूंना संधी दिली, थोडा वेळ दिला, त्यांनी त्यांचं निश्चित यश प्राप्त करून दिलेलं आहे. आणि आपल्या या पन्नास साठ वर्षामध्ये राष्ट्रीय स्तरावर मेडल प्राप्त करणारा एकमेव आता सध्याचा उत्कर्ष अनिल बाहेकर हा खेळाडू आहे. या खेळाडूचा सत्कार आपले उपप्रा प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक यांना विनंती करतो की त्यांना महाराष्ट्रासाठी असलेलं मेडल आणि त्यांना वैयक्तिकसाठी मिळालेलं सिल्वर मेडल आणि बुके देऊन त्याचा यथोचित सन्मान करावा. सर्व मान्यवरांना विनंती. Scout guide clap go. प्रार्थना होण्यापूर्वी आपल्या शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीचे सन्माननीय अध्यक्ष मान्य रामकृष्ण दादा शेटे, सचिव प्रेमराजी भाला आणि तिथे जे मान्यवर यांनी सुद्धा उत्कर्षाचा आताच एस पी एमच्या आपल्या कार्यालयामध्ये त्याचा सत्कार, यथोचित सत्कार केलेला आहे. आणि अध्यक्षांनी सुद्धा त्याला बक्षीस स्वरूपामध्ये पाचशे रुपये ताबडतोब बक्षीस त्याला तिथंच दिलेलं आहे आणि त्याचा पुढे आपल्याला सत्कार करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील सत्काराचं नियोजन असं आहे की आपले जेवढे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरचे जे खेळाडू आहेत यांची आपल्याला रॅली काढायची आहे. सर्व खेळाडू यांना आपले जे काही पुढचं जे नियोजन आहे इथून शाळेतून त्यांची रॅली पूर्ण परिसरातून आपल्याला ढोल ताशाच्या गजरामध्ये ते न्यायचे आहे आणि परत आपल्याला ते शाळेमध्ये आणायचे, कारण एवढं मोठं यश आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातल्या कोणत्याच शाळेला मिळालेलं नाही. आणि आपले जास्त अतिशयोक्ती नाही, आपल्याला मागे पन्नास हजार रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. दुसऱ्या वर्षीचं सुद्धा बक्षीस आपल्याला तयार आहे, फक्त निधी नाही आहे. आणि या वर्षी सुद्धा आपण प्रथम क्रमांकाच्या जवळपास आहोत, ते आपल्याला प्रथम क्रमांकाचं सुद्धा भविष्यात ते बक्षीस मिळू शकतं. एकदा परत उत्कर्ष, त्यांचे पालक, आपल्या सर्वांसाठी एकदा परत एकदा स्काउट गाईड टाळीने आपण त्यांचं अभिनंदन करूया. जोरात टाळी वाजली पाहिजे. Scout guide claps गो. उत्कर्षाच्या या यशाबद्दल आपल्या विद्यालयाचे.
उत्कर्षाच्या स्वागतासाठी, सत्कारासाठी उपस्थित मंचावरील मान्यवर, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गुळवे सरांनी या खेळाची पार्श्वभूमी सुरुवातीपासून तर उत्कर्ष नॅशनलपर्यंत कसा पोहोचला याचं यथोचित वर्णन केलं. ज्या विद्यार्थ्याला ज्या खेळाची आवड असेल त्याला योग्य मार्गदर्शन करण्याचं जे नियोजन आहे क्रीडा शिक्षकांचं, त्यामुळं आणि पालकांचा सहभाग, त्याचे पालक शिक्षक आहेत एका जवळ असणाऱ्या एका हायस्कूलवर आणि त्यांचं पालकांचंही मोठं मनोधैर्यमध्ये त्यांना कोच कोणते लावायचे, त्याला कसं त्याची आहार पद्धती, वेळेचं नियोजन, शाळेतील शिक्षकाचे रजिस्ट्रेशन इथून नोंदणी करण्यापासून तर त्याला योग्य वाता वातावरण देण्याचं हे पालकांचंही खूप मोठी भूमिका त्यांनी निभावलेली आहे आणि शाळेतून योग्य मार्गदर्शन मिळालं. मला एकच म्हणायचं आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व केलं त्यांना भारत भारत देश लेवलला, त्यामुळे खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, आपल्या विभागासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, त्यातल्या त्यात आपल्या शाळेसाठी. आपल्या शाळेचं नाव नॅशनल लेवलला ज्या ठिकाणी नोंदणी त्या नावानं शाळेच्या आणि त्या शाळेचा विद्यार्थी, या खूप मोठी खूप मोठी गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी, खूप आनंदाची गोष्ट आहे. एक विद्यार्थी तालुका लेवलला खेळतो पाहता पाहता देश लेवलपर्यंत पोहोचतो, ही आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. त्याच्या भविष्यामध्ये याचा खेळातून त्याचं भविष्य बनलेलं आहे. त्यामुळं आणि त्याला जे सिल्वर मिळालं महाराष्ट्र लेवल संघासाठी पण, त्याला वैयक्तिक पण, त्यामुळं त्याला एक गुणानं फक्त त्याचं गोल्ड मेडल गेलेलं आहे, एक गुणानं, म्हणजे एका एका गुणाचं किती महत्व असतं, त्याच्या मुळाशी त्याची स्वतःची मेहनत, त्याच्या आईवडिलांचं त्याच्याशी पाठीशी असणं आणि आपल्या क्रीडा शिक्षक तथा आपल्या सर्व वर्ग माझे सर्व सहकारी बंधू या शाळेचं, आपल्या संस्थेचं हे जे सहकार्य आहे यामुळे तो तिथपर्यंत पोहोचू शकला. आपण प्रत्येक जण जिथं कुठं बसलेला आहे, आपण आपापल्या ठिकाणी कुठं ना कुठं निसर्गानं आपल्याला चांगलं एक शक्ती दिलेली आहे, ती ओळखायची, खूप मेहनत घ्यायची, आईवडिलांचं शाळेचं नाव मोठं करायचं की सर्वांनी आजच्या या दिवशी एक संकल्प करा. म्हणजे शिस्त, बेशिस्त वागणं किंवा अन्य गोष्टी तिकडं त्या कमी करून ती शक्ती कुठं वळवायची, योग्य दिशेने वळवायची. म्हणजे अभ्यासक्रम असो किंवा आपली आवड ज्यामध्ये आहे त्या आवडीनुसार आपल्या त्या क्षेत्रात पुढे जाण्याचं असो, हा आजच्या दिवशी सर्वांनी एक संकल्प करण्याची वेळ आहे असं मला वाटतं. मी आपल्या सर्व ADARSH VIDYALAY तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं उत्कर्षाला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी, आता तो तर टॉपला पोहोचलेला आहे, आता या वर्षीच्या खेळामध्ये पण खेलो इंडिया वगैरे अन्य जे खेळ असतात त्यामध्ये त्या लेवलपासून पुढे खेळण्याची त्याला संधी आहे. त्यामुळे आपल्या सर्व परिवाराच्या त्याच्या भावी वाटचालीसाठी एकदा पुन्हा त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचे वडील निरोप दिल्याबरोबर इथं हजर राहिले. त्या उत्कर्ष स्वभाव पहा, त्याच्या चेहऱ्यावर पहा की आनंद, इतका मोठ्या लेवलला पोहोचूनही निरागस निरागस व्यक्तिमत्व, म्हणजे नम्रपणा हा आपण म्हणतो ना विद्या विनयन शोभते, त्याचा खरा गुण जो आहे तो पहा चेहऱ्यावर किती मासूम आहे. मला यश मिळालं भरळून जाण्याचं कामच नाही. चार चार आठ आठ दिवस तिथे एकटा राहिला. काही मुलं मधल्या ब्रेकमध्ये घरी आले त्याच्यासोबतचे. बावीस साडे बावीस हजार मुलांनी नोंद केली आणि हा टॉपवर म्हणजे भारतात दोन नंबरवर, गोल्ड मेडलवाला एक नंबर गुजरातमधला आणि महाराष्ट्रातला आपला दोन नंबरला आपला विद्यार्थी, आपल्या घरचा, आपल्या शाळेतला. म्हणजे खूप मोठं यश आहे आपल्या सर्वांसाठी, खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. एक सामान्य कुटुंबातला, सामान्य आपल्यासारख्या एका ग्रामीण असणाऱ्या शाळेमधला एक विद्यार्थी देशामध्ये आपलं नाव करतो शाळेचं, ही आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महत्भाग्याची गोष्ट आहे. मी त्याला पुन्हा आपल्या सर्व परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचे वडील इथपर्यंत त्याला घेऊन आले आणि खूप आपल्या त्याची मोठी बहीण सुद्धा आपल्या शाळेतच होती. सरांचं सुद्धा एक शिक्षक असल्यामुळे आमच्याशी नातं त्यांचं आहेच, त्यांचं सुद्धा मी आपल्या विद्यालयात इथं पोहोचले, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सर्व या कौटुंबिक या खेळाच्या पार्श्वभूमीसाठी आमच्या परिवाराच्या पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. विद्यार्थी मित्रांनो, कालही आपला वर्ग अकरावीचा एक खेळाडू, रोलबॉल खेळाडू, तो आंध्र प्रदेश या ठिकाणी कालच तो राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याची निवड झालेली आहे आणि बारा जानेवारीपर्यंत त्याच्या त्या स्पर्धा आहेत. निश्चितच त्याला सुद्धा तिथे राष्ट्रीय स्तरावर यश मिळणार आहे. महाराष्ट्र टीम कालच पुणे येथून आंध्र प्रदेशसाठी रवाना झालेली आहे. विद्यालयाच्या वतीने, तुमच्या वतीने त्यांना आपण शुभेच्छा नेहमी देतो. आमचे शिक्षक बंधू भगिनी आपल्या व शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपला नेहमी क्रीडा विभागाचं अभिनंदन करतात, त्याबद्दल सुद्धा सगळे शिक्षक बंधू भगिनींचं या क्रीडा विभागाच्या वतीने धन्यवाद मानतो.